नमस्कार, आपली बदलापूरमध्ये मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत एकंदरीत मुलांमध्ये विविध प्रकार असतात. म्हणजे काही मुलं असतात ज्यांना जे खूप एक्सप्रेसिव्ह असतात, काही मुलं असतात ज्यांना एक्सप्रेस व्हायला जास्त आवडत नाही, शांत असतात. तर अशा वेळी काय करावं किंवा अशा विद्यार्थ्यांना कशी वागणूक देणं गरजेचं आहे यावरती आपण चर्चा करणार आहोत. आणि आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत उपस्थित असणार आहे डॉक्टर अमरेंद्र चितळे सर आणि सेंट अँथोनी शाळेच्या माध्यमातून खरं तर आपण हा व्हिडिओ करतोय. सर, काय सांगाल? खूप महत्त्वाचा विषय आहे. बरेच वेगवेगळे प्रकार असतात माझ्या मते मुलांमध्ये, एक्सप्रेस होतात, काही नाही होत, तर काय कशी वागणूक दिली पाहिजे?
अगदी सिम्पल लँग्वेजमध्ये सांगितलं तर काही मुलं इंट्रोवर्ट्स असतात, काही मुलं एक्स्ट्रोवर्ट्स असतात.
बरोबर.
भरपूरदा लोकांना माहीत नसतं की इंट्रोवर्ट म्हणजे काय, एक्स्ट्रोवर्ट म्हणजे काय.
हं.
भरपूरदा असं लोकांना असं वाटतं की जी मुलं बोलत नाहीत ते इंट्रोवर्ट असतात आणि जी मुलं जास्त बोलतात ते एक्स्ट्रोवर्ट असतात. ते ठीक आहे, तर ते म्हणजे असं दिसून येतं, पण असं काही जरुरी नाही आहे की जो बोलत नाही तो इंट्रोवर्टच असला पाहिजे.
हं.
कधी कधी एक्स्ट्रोवर्टसुद्धा बोलत नाहीत, कारण त्यांना माहीत नसतं काय बोलायचं.
बरं. बरं.
आता मी बोलतोय आत्ता, ओके, आणि मी आता इतके सगळे व्हिडिओज आपण केलेले आहेत, लोकांना असं वाटत असेल की मी एक्स्ट्रोवर्ट आहे, खरं म्हणजे मी इंट्रोवर्ट आहे <laughs> बरं का.
बरोबर. अच्छा.
मी जरा बरं, आपण तो एक फरक समजून घेऊयात.
हां.
आणि हा जो फरक आहे तो म्हणजे लहान मुलांसाठी आणि मोठ्या माणसांसाठी ते सेम आहे. म्हणजे तर इंट्रोवर्ट ही अशी लोकं असतात जे पूर्ण दिवसाचं काम झाल्यानंतर भरपूर लोकांना भेटले, भरपूर काम केलं आणि त्यांना आता बॅटरी थोडीशी रिचार्ज करायची आहे, ओके.
बरोबर.
तर ते बॅटरी रिचार्ज करण्यासाठी ते बाहेरच्या रादर ते लोकांबरोबर जातात, मित्रांबरोबर जातात, का घरी बसून एकटं बसून मग कुठलं काहीतरी म्युझिक वगैरे ऐकतात, कुठे गाणी वगैरे ऐकतात किंवा काहीतरी बुक एकटं राहून काहीतरी करतात.
हं.
बरं, जी लोकं बॅटरी चार्ज करण्यासाठी प्रिफर करतात की जरा एकटं बसूयात बाबा, हे युजली इंट्रोवर्ट्स असतात.
बरोबर आहे. अच्छा.
पण ज्या लोकांना असं वाटतं की आज फार काम केलं बाबा, मी खूप दमलेलो आहे, चल आज पार्टी करूया, जरा काय ते मित्रांबरोबर मैत्रिणींबरोबर वगैरे जाऊयात, हे जनरली एक्स्ट्रोवर्ट्स असतात.
हं. हं.
ओके, बरं, इंट्रोवर्टेड लोकं जी असतात ती बोलत नाहीत असं नसतं, ते त्यांचे अगदी ठराविक मित्रमैत्रिणी असतात, ते अगदी 3 किंवा 4 मित्रमैत्रिणी असतील, पण ते त्यांच्याबरोबर अगदी फुल जोशात बोलत असतात, हसत असतात वगैरे.
हं. बरोबर.
त्यांच्याबरोबर समजा तुम्ही त्यांना बघितलं तर तुम्हाला असं वाटेल की अरे हे तर इंट्रोवर्ट नाही आहे, एक्स्ट्रोवर्ट आहे. <laughs> पण तसं नसतं ते. म्हणजे एक्स्ट्रोवर्ट्स हे आरामात कोणाशीही, अरे अगदी ट्रेनचा प्रवास चालू आहे, इंट्रोवर्ट्स कधीही पहिलं पहिलं डिस्कशन सुरू नाही करणार.
हं.
एक्स्ट्रोवर्ट लगेच असं आधी आधी थोडंसं असं बघेल बाजूला कोण बसलंय, मग आणि मग एकदम क्या किधर जा रे वगैरे असं ते सुरू करतील.
काय कुठे काय सुरू?
इंट्रोवर्ट्सना थोडासा तो एक वेळ लागतो टू ओपन आउट. ओके, बरं, आता प्रश्न असा आहे की मुलं समजा इंट्रोवर्ट एक्स्ट्रोवर्ट वगैरे समजा असली, आतापर्यंत कळलं असेल की म्हणजे आत्तापर्यंत जे काय मी बोललेलो आहे त्याच्यावरनं कळलं असेल की तुमचं मूल इंट्रोवर्टेड आहे का एक्स्ट्रोवर्टेड आहे.
हां, हां, हां. हं.
इंट्रोवर्टेड मुलांना म्हणजे मी भरपूरदा असं बघितलं, पेरेंट्स काय करतात की अरे जा जाऊन बोल त्याच्याशी, अंकलना हॅलो म्हण, किंवा मग जा सगळ्या मुलांबरोबर, आता त्या मुलांना ओळखत नाही, जा त्यांच्याबरोबर खेळ, आणि त्याला फार डिफिकल्ट असतं ते करणं आणि ते ते हेजिटेशन वगैरे होतं. असं कधीही फोर्स करू नये. Just let him be, let him or her be. म्हणजे की असं त्यांना सांगायचं की ठीक आहे, बस तुला जेव्हा कम्फर्टेबल होईल तेव्हा जाऊन बोल, तेव्हा जाऊन खेळ. आणि ते कम्फर्टेबल होतात, थोडा वेळ लागतो पण ते कम्फर्टेबल होतात.
त्यांना त्यांचा वेळ देणं गरजेचं आहे.
हां, आणि कधीही अशा मुलांना हां काका आलेत बरं का, त्या हा डान्स करून दाखव बरं, हे असं कधी त्यांना सांगू नये. कारण ते काय होतं मग की मग ते ते फार एम्बॅरसमेंट वगैरे होते त्यांना.
बरं.
एक्स्ट्रोवर्टेड मुलांना सुद्धा अशा केसमध्ये सुद्धा होते बरं का एम्बॅरसमेंट, म्हणजे पण पण त्यांना असं ती शॉर्ट लिव्ड एम्बॅरसमेंट असते की अरे मला काय सांगतायत हे करायला वगैरे असं.
बरोबर आहे. हां, हां. हां, हां.
तर अशा काही गोष्टी. इंट्रोवर्टेड मुलांना ट्रस्टेड ॲडवायझर्स लागतात. ट्रस्टेड ॲडवायझर्स म्हणजे की त्यांना जो एक इमोशनल कनेक्ट जो लागतो तो जास्त लागतो त्यांच्या पेरेंट्सबरोबर.
हं.
तो समजा इमोशनल कनेक्ट समजा नसला तर ते पेरेंट्सशी सुद्धा ओपन आउट होत नाहीत.
बरोबर.
बरं, हे आत्ताचाच प्रॉब्लेम आहे असं सुद्धा नाही. ओके, पुढे गेल्यानंतर जेव्हा ते टीनेजमध्ये जेव्हा जातात तेव्हा थोडंसं एक डिस्कनेक्ट होतो पेरेंट्सशी, की पेरेंट्सचा असा बिलीफ आहे, माझा असा बिलीफ आहे आणि मी इंट्रोवर्टेड आहे. आता एवढा समजा फरक आहे माझ्यामध्ये आणि पालकामध्ये, तर मी एक्सप्रेसच करत नाही ना काही.
हं. बरोबर आहे. हां.
म्हणून तो एक पालकांनी थोडासा आणखीन एक जास्त एफर्ट लावावा लागतो to have emotional connection with them. तेवढा ॲक्च्युली जास्त एक्स्ट्रोवर्टेड मुलांमध्ये एवढा जास्त प्रॉब्लेम येत नाही.
अर्थात सर, धन्यवाद दिलेल्या माहिती संदर्भात. खूप साहजिक आणि छोट्या छोट्या गोष्टी असतात आपल्या वागणुकीमधल्या किंवा आपण मुलांना ज्या वागणुकी देतो किंवा त्यांच्यासोबत जसं आपण डील करत असतो, वागत असतो. खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या त्यांच्यासाठी सुद्धा चांगल्या असतात आणि आपल्यासाठी सुद्धा, पालकांसाठी सुद्धा चांगल्या असतात. सो यावरच आपण आज चर्चा केली. यापुढे अशाच वेगवेगळ्या विषयांवरती आपण चर्चा करत राहू. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रिया देशमुखसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.